नमस्कार, मी सिया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. शेती पिकांना योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. आता शेतकऱ्यांचा सोयाबीन, तूर, हरभरा घरात पडून आहे. हरभरा खरेदीची नोंदणी प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही. तब्बल 25,000वर शेतकऱ्यांना 4,25,000 क्विंटल हरभरा घरात पडून आहे. त्यामुळे शेवटच्या दाण्यांपर्यंतची खरेदी शासनाने करावी अशी मागणी माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांनी केली. देशातील साखर कारखान्यांकडून मार्चच्या पहिल्या आठवड्याअखेर 15,504 कोटी रुपयांची शेतकऱ्यांची देणी थकीत आहेत. 2021 ते 22 किंवा 2024 ते 25 अखेरची ही रक्कम आहे. येत्या महिन्याच्या कालावधीत अनेक साखर कारखाने FRPसह शिल्लक रक्कम ऊस उत्पादकांना अदा करू शकतात. त्यामुळे या हंगाम संपेपर्यंत थकबाकीचे प्रमाण कमी होऊ शकते. 2024मध्ये पर्जन्यमानातील असाधारण तफावत, नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थितीमुळे 25%पेक्षा जास्त बाधित क्षेत्र या प्रतिनिधिक सूचकाआधारे तसेच राज्य शासन व विमा कंपनी प्रतिनिधी यांच्या संयुक्त पाहणीनुसार जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी 30 सप्टेंबर 2024 रोजी अधिसूचना काढली. उन्हाचा वाढता तडाखा, त्यामुळे लिंबाला वाढती मागणी आणि तुलनेत आवक कमी यामुळे लिंबाचे दरात सातत्याने वाढ नोंदवण्यात आली आहे. आंबिया बहरातील लिंबाची आवक झाल्यानंतरच दर काहीसे कमी होतील अशी शक्यता उत्पादकांनी वर्तविली आहे. केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर YG प्रसाद यांचा कार्यकाळ 31 मार्च रोजी संपुष्टात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर नव्या संचालकांच्या निवडी संदर्भातील घडामोडींना भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या पातळीवर वेग आला आहे. पिकांच्या तणांचा प्रादुर्भाव अभ्यासण्यासाठी देशभरातील सुमारे 1600 प्रात्यक्षिक घेण्यात आले. धान, बाजरा, गहू, मका, ज्वारी याप्रमाणे 10 पिकांचे त्यामध्ये समावेश होता. अभ्यासाअंती वर्षभरानंतर मांडण्यात आलेल्या निष्कर्षात तणांमध्ये तब्बल 70,000 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. महाराष्ट्रावर आजपासून मंगळवारपर्यंत हवेचे दाब 1010 हेक्टोपास्कल इतके राहतील, म्हणजे सध्या असलेली हवामानाची स्थिती कायम राहील. मात्र बुधवारी हवेचा दाब 1008 हेक्टोपास्कल इतके होताच तापमानात 2 अंश सेल्सिअस वाढेल. रब्बी हंगामात उन्हाळी पीक म्हणून भंडारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भात पिकांची लागवड करण्यात आली. कृषी पंपांना 8 तास वीज पुरवठा देण्याचं आश्वासन दिल्यानंतरही त्यातील वेळोवेळी वीज पुरवठा खंडित करण्यात येतो. कृषी पंपांना 8 तास वीज पुरवठा होण्याऐवजी केवळ 6 तास वीज पुरवठा होतोय. यामुळे शेतीतील भात पीक पाण्याअभावी करपू लागली आहेत. भात पिकाला आवश्यक असलेला पाणी पुरवठा होत नसल्यानं भात पीक शेतीला मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. आता कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा मिळावा या मागणीत घेऊन शेतकऱ्यांनी वीज वितरण कार्यालयावर आक्रोश व्यक्त करत निवेदन दिलं. यासह न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.